विसरवाडीत संत सेना महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. विसरवाडी शहरात हितवर्धक संघटनेने समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी केली. या निमित्ताने गावातून भव्य पालखी सोहळा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात समाज उपाध्यक्ष दीपक सैंदाणे यांच्या निवासस्थानी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. त्यानंतर भजन कीर्तनाच्या गजरात करण्यात आलेल्या पालखी सोहळ्यामुळे संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. पालखीची सांगता झाल्यावर समाज बांधवांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजाच्या हितासाठी विविध विषयांवर चर्चा झाली. कार्यक्रमाला समाजाचे अध्यक्ष नरेंद्र बन्सीलाल पवार, उपाध्यक्ष दीपक सैंदाणे, सचिव हर्षल बिरारे यांच्यासह गणेश सोनवणे, आनंदा हिरे, दिलीप हिरे, विकासदादा हिरे, पंकज पवार, विनोद सैंदाणे आणि समाजातील अनेक ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.